आपल्या लेकीला चांगलं स्थळ मिळावं, तिचे एकदा हात पिवळे झाले, ती सासरी नांदायला गेली म्हणजे आपण जबाबदारीमधून थोडे मुक्त झालो. मग कधीही देवाचं बोलवणं आलं की डोळे मिटायला तयार, हेच बोलणं खरं ठरलं. एकुलत्या एक लेकीच्या अंगाला हळद लागताच बापाने आपले प्राण सोडले. डोळ्यात अश्रू उभा राहणारं, अंगावर शहारे आणणारी एखाद्या चित्रपटामधील कथेप्रमाणे ही घटना घडली आहे सोलापूर जिल्ह्यातील नानज येथे. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय Pune prime news. Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दिलीप माने यांचे ते कट्टर समर्थक म्हणून देखील त्यांची संपूर्ण उत्तर सोलापूर तालुक्यात ओळख असणारे वैजनाथ गवळी नानजगावचे पुढारी. स्पष्टपणे बोलणं त्यांच्या स्वभावाचे खास वैशिष्ट्य. वैजनाथ आणि त्यांच्या सौभाग्यवती कांचना यांना प्रणिती ही एकुलती एक मुलगी. वैजनाथ हे भावाच्या दोन्ही मुलांनाच आपली मुले म्हणून समजत होते. आपल्या लेकीला चांगलं स्थळ मिळावं, तिचे एकदा हात पिवळे झाले, ती सासरी नांदायला गेली म्हणजे आपण जबाबदारीमधून थोडे मुक्त झालो. मग कधीही देवाचं बोलवणं आलं की डोळे मिटायला तयार, असे वैजनाथ गवळी नेहमीच मित्र परिवाराजवळ म्हणायचे. याच टप्प्यावर बार्शी तालुक्यातील सारोळे येथील भैरवनाथ गाटे यांचे स्थळ प्रणितीसाठी गवळी परिवारानं पसंत केलं. प्रणिती या BE computer science पदवीधारक आहेत. पुण्यात त्या एका मोठ्या कंपनीत नोकरीला आहेत. तर त्यांचे मिस्टर वैजनाथ गाटे हे BE computer आणि LLB पदवीधारक असून ते मुंबईला मोठ्या पदावर नोकरीला आहेत. मागच्या अनेक दिवसांपासून लग्नाची घरी तयारी सुरू होती. एकुलत्या एक पोरीचं मोठं लग्न लावून द्यायचं म्हणून वैजनाथ यांच्यासह अख्ख्या गवळी परिवाराची धडपड सुरू होती. मात्र ही धडपड पर्यायानं पोरीचं लग्न वैजनाथ यांना बघू द्यायची नाही असंच नियतीच्या मनात असावं. त्यातूनच तिने जणू काही डाव साधला. सारोळ्यात 29 जूनला रात्री लाडक्या प्रणितीचा हळद लावण्याचा कार्यक्रम उरकल्यानंतर वैजनाथ गवळी हे आपल्या बोलेरो स्कॉर्पिओ या गाडीतून लग्नाच्या पुढच्या तयारीसाठी गावाकडे नाणजला येत होते. या दरम्यान वानेवाडी ते गावडी दारफळ या मार्गावर रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला. यावेळी त्यांच्यासोबत त्यांचे पुतणे प्रमोद आणि विजय हे दोघेही होते. त्यांनी गाडी तशीच पुढे सोलापुरातील भैया चौक परिसरातील एका हॉस्पिटलमध्ये आणली. उपचार सुरू करण्यासाठी डॉक्टरांनी तयारी केली, मात्र त्याआधीच त्यांचा मृत्यू झाला. उपचारापूर्वीच ते मृत झाल्यानं डॉक्टरांनी घोषित केलं.
एकुलत्या एक पोरीच्या लग्नापूर्वीच काही तास त्यांचा मृत्यू व्हावा याबद्दल सगळं गाव अक्षरशः हळहळ करतंय. पोरीचं लग्न बिचारा बापालाही पाहता आलं नाही. प्रणिती आणि भैरवनाथ यांच्या अंगाला हळद लागली तेव्हा लग्न रद्द करू नये हा प्रस्ताव दोन्ही परिवाराच्या सुज्ञ लोकांकडून करण्यात आला. त्यावर वैराग येथे सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास अत्यंत दुःखाच्या सावटात प्रणिती आणि भैरवनाथ यांच्या डोक्यावर अक्षदा टाकण्यात आल्यात. भैरवनाथमध्ये मोजक्या लोकांच्या उपस्थितीत लग्न उरकल्यानंतर पाहुणे आणि सर्व कुटुंब हे नानजला वैजनाथ गवळी यांच्या अंत्यसंस्काराला आले.